नमस्कार, मी वैशाली. माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला भोगी सणांची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या दिवशी केस धुण्याचे काही नियम आहे, नैवेद्यामध्ये आपल्याला कोणता पदार्थ ठेवायचा आहे, काय करायचं काय नाही आणि बरंच काही. तर तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये तुमच्या भागामध्ये भोगी कशा पद्धतीने साजरी केली जाते हे सांगू शकता, कारण गाव बदललं की पद्धत बदलते, त्यामुळे तुमच्या आणि मी ज्या माहिती तुम्हाला देणार आहे त्यामध्ये थोडाफार बदल असू शकतो. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा सण 3 दिवसाचा मानला जातो. त्यातील पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस मकर संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत, ज्याला की आपण करीदिनसुद्धा म्हणत असतो. तर भोगी म्हणजे काय? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी केला जाणारा सण म्हणजे भोगी. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ म्हणजे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. हा सण जानेवारी महिन्यात येत असल्याने वातावरणात थंडीचं प्रमाण वाढलेलं असतं आणि सर्व प्रकारच्या भाज्या बाजारात उपलब्ध असतात. तसेच शेतामध्ये नवीन बहर आलेला असतो आणि थकलेल्या शेतकऱ्याला विसावा मिळावा म्हणून हा सण आनंदाने गावोगावी साजरा केला जातो. या दिवशी घर तसेच अंगण अगदी स्वच्छ, आपला परिसरसुद्धा स्वच्छ करून घ्यायचा असतं. मुख्य दरवाजा देखील स्वच्छ करावा. मुख्य दरवाजापुढे रांगोळी काढायची आहे. शक्य झाले तर तुम्ही हळदीचे लेपनही करू शकता. घरातील सर्वांनी, घरात जेवढे सदस्य आहेत सर्वांनी तीळ आणि तांदूळ, गावाकडे आपण लहानपणापासून ऐकतच आलेलो, आपल्या आजी सासूबाई आता तुम्हाला यावेळेस सांगत असतील, आपल्या काकू आई ह्या सर्व सांगतात की या दिवशी तुम्हाला तीळ आणि थोडेसे तांदूळ घेऊन मिक्स करून अगदी मिक्सरमध्ये अगदी तुम्ही थोडं थोडंसं फिरवलं तर असं रवाळ असं तयार होतं. तर ते थोडक्यात असं उटण्यासारखं, आजच्या भाषेमध्ये असं आपण पण स्क्रबसारखं त्या पद्धतीचं असं तुम्हाला वाटून घ्यायचं आहे आणि ते सर्व अंगाला तुम्ही आता ते कोरडं होईल, त्याच्यामध्ये थोडं पाणी किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल जर उपलब्ध असेल तर ते मिक्स करून या उटण्यासारख्या पदार्थाने तुम्हाला संपूर्ण अंगामध्ये मालिश करायची आहे. आणि याने तुम्हाला कोमट पाण्यामध्ये आणि आंघोळ करताना कोमट पाणी यामध्ये सुद्धा तुम्हाला तीळ घालून या दिवशी आंघोळ करायची आहे. असे म्हणतात की यामुळे उन्हाळा बाधत नाही. सर्वांनी नवीन नवीन शक्य नसेल तर स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावे. या दिवशी सूर्यपूजेलाही महत्त्व आहे, सूर्याची पूजा करावी. आणि देवपूजा करताना आता तुम्हाला देव, आपण पण कोमट पाण्याने यावेळेस थंडी असते तर या दिवशी तुम्ही आपल्या देवघरातील देवांना सुद्धा अगदी थोडंसं पाणी गरम करायचं, म्हणजे कोमट पाण्याने तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर हे तीळ तांदूळचं वाटण केल्याबरोबर तुम्ही थोडंसं देवांसाठीही काढून ठेवा आणि त्यांनीही देवांनाही अगदी छान आंघोळ घाला कोमट पाण्याने आणि देवांना छान फूल वाहा, धूप दीप लावून देवांची पूजा करा. तुपाचा दिवा शक्य असेल तर तुपाचा दिवा लावून घ्या.
आता नैवेद्याबद्दल सांगते की या दिवशी प्रामुख्याने तीळ लावलेली बाजरीची पिठाची भाकरी केली जाते. त्याचसोबत भोगीची भाजी, वांग्याचं भरीत आणि तांदूळ व मुगडाळाची खिचडी करण्याची परंपरा आहे. भोगीची भाजी अतिशय चवदार लागते. या भाजीमध्ये हरभरा, गाजर, पावटा, घेवडाच्या शेंगा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, फ्लावर, बटाटा आणि थोडेसे तीळसुद्धा घातले जातात. यावेळेस वातावरणात थंडी असते आणि बाजरीची भाकरी उष्ण मानली जाते, त्यामुळे शरीराला यामुळे उष्णता मिळण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही या भोगीच्या दिवशी बाजरीची तीळ लावलेली भाकरी, भोगीची भाजी आणि तांदूळ आणि मुगडाळाची खिचडी आणि भरीत या पदार्थाचा नैवेद्य देवाला आवर्जून दाखवायचा आहे. आता अंघोळ हे सर्वांनी केल्यानंतर तुम्हाला जसं मी सांगितलं की मुख्य दरवाजावर तुम्ही रांगोळी काढून घ्या, स्वस्तिक काढून घ्या आणि तुम्ही छान नवीन नसतील तर स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करा सर्वांनी. आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला या सर्व पदार्थ बनवून घ्यायचे आहेत. भाकरी, भोगीची भाजी आदल्या दिवशी तुम्ही तयारी करून घ्या, भाज्या वगैरे आणून कट वगैरे करून छान भोगीची भाजी, तीळ लावलेली भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि मुगडाळ आणि तांदूळाची खिचडी, त्याच्यावरती तूप, हे सर्व पदार्थ तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला भोगी सण साजरा करायचा आहे. आता भोगीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी तुम्ही प्रयत्न असा करा की या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी जर तुम्ही उठलं तर तुम्ही आंघोळ करून सूर्याला या दिवशी अर्घ देणं खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. आता सर्वांनी उठणं, लहान मुलं जर असतील तर उठणं शक्य नाही, वयोवृद्ध असतील त्यांना उठणं शक्य नसेल तर घरातले करता पुरुष किंवा करता स्त्रीने कोणीतरी एकाने जरी हे काम केलं तरीसुद्धा चालेल. तर सूर्याला अर्घ देताना तुम्हाला तांब्यावर पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, फूल आणि थोडेसे दुर्वा हे जरी तुम्ही घातले तरीसुद्धा चालेल. आणि यांनी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही सूर्याला पाणी अर्पण करायचं आहे. आता ह्याच्यानंतर आता तुम्हाला भाजी भाकरीमध्ये नैवेद्यामध्ये आंघोळीच्या पाण्यात उष्णता असते, त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे भाजी, भाकरी, नैवेद्य, आंघोळीचे पाणी हे आपण तीळ वापर करायचा आहे. तर या तिळाचा वापर का बरं, कारण तीळ जे आहे ते उष्ण मानले जातात आणि थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे तिळाचा वापर तुम्ही जास्तीत जास्त करायचा आहे. महिला वर्गांनी या दिवशी काचेच्या नवीन बांगड्या हातामध्ये घालायच्या आहेत. तर आता भोगीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांत आपल्या सवाष्णी स्त्रियांचा सण साजरा करायचा आहे. पण आमच्याकडे आता मी सांगते जसे की तुम्हाला गाव बदलले तशी परंपरा बदलत असते, पद्धत बदलत असते.
तर भोगीच्या दिवशीच केस धुवून आपल्याला त्या दिवशी संध्याकाळी तेव्हा जेव्हाही तुम्हाला शक्य होईल तेव्हा भोगीच्या दिवशीच हातामध्ये काचेच्या बांगड्या घालायच्या असतात आणि त्याच्यासोबतच ते लाख असते, त्याच्यात चुडासुद्धा असतो, तो सुद्धा आपल्या हातामध्ये घालायचा असतो. ही प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी परंपरा आहे. भोगीच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही काचेच्या बांगड्या हातामध्ये घालायच्या आहेत, त्याच्यासोबतच लाखाचा चुडा तुम्हाला घालायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला मेहंदी लावून घ्यायची आहे आणि नवीन शक्य नसले तर स्वच्छ आणि धुतलेले कपडे तुम्हाला या दिवशी घालायचे आहे. आणि आता भोगी दिवशी जुन्या आणि वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींना अंगीकारल्या तुम्हाला पाहिजेत. या दिवशी चांगल्या काही तुमचे वादविवाद कोणासोबत असतील तर त्यांचा त्याग करा आणि चांगल्या गोष्टींना सुरुवात करा. वादविवाद असलेल्या व्यक्तींबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. आता मोठी असतील तर तुम्ही तिळगुळ देऊन क्षमा मागून पुढे जावं. यामुळे काय होईल, वर्षभर गोडवा टिकून राहण्यास मदत होते. आता आपण जाणून घेऊया की भोगीच्या दिवशी आपल्याला काय काम करायचे नाही आहेत. तर सर्वात पहिल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही आंघोळीआधी काही खाऊ नका. आता इतर वेळेस कसं असतं, काही गडबड असेल तर आपण चहा नाश्ता करून काही काही ठिकाणी आंघोळ केली जाते. तसं न करता तुम्ही या दिवशी सकाळी उठून आंघोळ करायची आणि त्याच्यानंतरच तुम्ही नाश्ता वगैरे घ्या भोगीच्या दिवशी. आणि या दिवशी तामसिक पदार्थ, तामसिक अन्न हा तुम्हाला वापरायचा नाही आहे. मांसाहार अजिबात घरामध्ये करायचा नाही. घरामध्ये वादविवाद, भांडणे टाळावी. घरी या दिवशी कोणी आल्यास रिकामे हाताने तुम्ही पाठवू नये. म्हणजे आता समजा कोणी स्त्री आली तुमच्याकडे, सवाष्णी स्त्री आली, तर तुम्ही हळदी कुंकू लावून हातावरती साखर द्या. लहान मुलाला तर चॉकलेट, बिस्किट काय असेल तर ते त्याच्या हातावरती द्या. आणि इतर कोणी आले असेल दारावरती तर त्यालाही तुम्ही काहीतरी देऊन पाठवा, रिकाम्या हाताने पाठवू नका. इतर कोणीही आले तर चहा, दूध तुम्हाला काही शक्य होईल ते तुम्ही त्यांना आवर्जून द्या. आता या दिवशी घरामध्ये मद्यपान अजिबात करू नये, झाडे कापू नये, नखे कापू नये आणि आपली कात्री, चाकू वगैरे असते त्याला धार वगैरे सुद्धा करू नये. आता सर्वात महत्त्वाचं, आपण लहानपणापासून आपल्या आजी, आई, काकू सर्वांकडून ऐकत आलेलो आहोत की उद्या भोगी आहे, उद्या केस धुवून घ्यायचे आहेत. यामागचं कारण माहिती नाही. हे पहा, आता सगळ्याच गोष्टी आपल्याला पहिल्यापासून जे माहिती असते त्याच्या मागचे प्रत्येक गोष्टींचे कारण माहिती नाही. आता मलाही यामागचं कारण माहिती नाही आहे, पण ह्या गोष्टी केल्या जातात का आता खूप वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. या परंपरेनुसार चालत आलेल्या गोष्टी, त्यामागे काही लॉजिक आपण शोधत बसायचं नाही आहे. फक्त या दिवशी आपल्या सर्व महिलांनी केस धुवायचे हे मात्र नक्की. आपल्या जुन्या काळापासून आता रूढी परंपरा म्हणा किंवा आपल्या घरातली परंपरा म्हणा, सर्वांनाच हे माहिती आहे की आपल्याला भोगी दिवशी सर्व महिलांनी, मुलींनी, कुमारिकांनी या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहे. आता तुम्हाला सांगितलंच आहे मी त्याप्रमाणे तुम्ही तीळ तांदूळ लावून घ्या, पाण्यामध्ये तीळ घाला आणि डोक्यावरून तुम्हाला आंघोळ करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीत अशी मान्यता आहे. जुन्या काळी केसांना तेल लावून, तेल माखून छान, त्याच्यानंतर आता शिकेकाई आता तर भेटत नाही आहे, भेटतही असेल, काही लोक लावतही असतील, पण शहरामध्ये सहसा आता शिकेकाईचा वापर होत नाही. शिकेकाईच्या शेंगा जुन्या काळी गरम पाण्यामध्ये टाकल्या जायच्या आणि त्याच्यामुळे त्याच्या थोडंसं फेस आल्यासारखं होत होता.
आणि ही शिकाकाईच्या ज्या शेंगा आहेत त्या किराणा सामानाच्या यादीतच महिनाभरासाठी आणून ठेवल्या जायच्या आणि हे गरम पाण्यात टाकल्यानंतर या पाण्यानेच केस धुण्याची परंपरा होती. हळूहळू या शिकाकाईच्या शेंगाची जागा शिकाकाई पावडरने घेतली, आता तर तेही नाही. सर्वजण शॅम्पूने केस धुणं जास्त त्यांना परवडतं किंवा पटकन होऊन जातं म्हणून आपण तेवढ्या गोष्टींकडे जात नाही. शॅम्पूने धुवा. आता तुम्ही कशाने धुवा पण तुम्हाला भोगीच्या दिवशी केस आवर्जून धुवायचे आहेत. आता भोगीच्या दिवशी तुम्हाला केस सर्वांनी धुवायचे आहेत. कदाचित भोगीच्या दुसऱ्या, आता हे का बरं असेल तर हे पहा, कदाचित भोगीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा, मंदिरात जावं लागते ओसायला, आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा असतो. या धावपळीच्या कामामध्ये आपल्या भोगीच्या दिवशीच घरामध्ये जे आहे घराची स्वच्छता करणे, केस धुणे, मेहंदी लावणे, बांगड्या भरणे या कामामुळे थोडाफार कामाचा ताण कमी व्हावा हाच बहुतेक हेतू असावा. असो, तुम्ही सुद्धा काही रूढी परंपरा आहेत असा विचार न करता जे काही आहे ते आपल्या आणि आपल्या कुटुंबासाठी योग्य आहे असा विचार करून या नियमांचं पालन करा आणि भोगी सण उत्साहाने आनंदाने साजरी करा. आणि या व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Tea Timewithvaishali.